ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
अतिवृष्टीमुळे जे आहे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकरी फार हवालदिल झालेला आहे. शेतकरी पुरुष सुद्धा धाय मोकलून रडतायत.
शाळेला साहेब तसं मुलीचा जमला तीन दिवसापासून बाई तेच टेन्शन घेते, पुढं कसं होईल, पुढं कसं होईल.
घरामध्ये काय परिस्थिती असेल त्याची आपल्याला कल्पना करता येत नाही. पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनीच मंत्रिमंडळात सुद्धा ठरवलं, अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण या सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत. पंचनामे सुरू झालेले आहेत.